टाका, तण तुमची कापून त्याच्यावर टाका, काही अडचण येणार नाही आहे. पण तुमचं प्लास्टिक मल्चिंग करायचं असेल तर पहिले सात महिने फक्त प्लास्टिक मल्चिंग करा, नंतर प्लास्टिक मल्चिंग काढून टाका, प्लास्टिक पेपर रानात ठेवू नका, काळजीपूर्वक काढून घ्या. या सगळ्या पद्धतीने झाड आणि त्याची पानं, पानांचा सुद्धा स्ट्रोक जर तुम्ही बघितला तर पानं साधारणपणे एक बोटभर लांब आहे आणि रुंद साधारणपणे दोन ते तीन इंच, दोन ते तीन सेंटीमीटर रुंद आहे आणि लांबी साधारणपणे पाच ते सहा सात सेंटीमीटर लांबी गेलेली मी पाहिलेली आहे पानांची. तुम्ही ज्यांनी रोपं लावलेली आहेत त्यांना स्पेसिफिकपणे फोन करा की पहिल्या साधारणपणे आठ महिन्यामध्ये तुला त्या रोपाची वाढ कशी दिसली, पानं कशी दिसली, त्याच्यानंतर त्याला फुटवा कसा फुटला, वाढतंय कसं, निघती कळीचा स्ट्रोक कसा निघतोय, हे ज्यांनी रोपं घेतलेत त्यांना विचारा आणि मग निर्णय घ्या. या अनुषंगाने तुम्हाला चौथ्या महिन्यामध्ये झाड असं दिसेल. चौथ्या महिन्यामध्ये तुम्हाला त्या झाडाची उंची चार फुटाच्या वरती गेलेली दिसेल. चार फुटाची उंची एकसारखी जाणं हे तुमच्या एक खोड तंत्रज्ञानाचं यशस्वीतेचं गमक आहे. इथं तुमचं चपडप नाही झाली पाहिजे, मागे पुढं नाही राहिलं पाहिजे, हे पण तुमचं कौशल्य आहे, लक्षात घ्या. प्रत्येक शेतकऱ्यांनी एक लक्षात ठेवायचं आहे, सगळी झाडं एकसारखी वाढत राहिली पाहिजे. द्राक्ष बागायतदाराला अनुभव असा, दोन हजार झाडापैकी दोन तीनशे झाडं मागं पुढे झाली तर त्याला मोठ्या प्रमाणात अडचणी येतात. फवारायचं कोणतं, संजीवक फवारायचं तर त्याच्यावर फवारता येत नाही, कारण स्टेज मागं पुढे झालेली असते. इथं सुद्धा तुम्हाला एका पद्धतीने सलग पद्धतीने एका स्टेजनुसार झाड वाढत गेलं पाहिजे आणि त्या अनुषंगानं हे पण काम कायमस्वरूपी मगाशी म्हटल्याप्रमाणे वर्षातनं तीन वेळा करायचं आहे. तण देई धन या पद्धतीने हे तण गाडत राहायचंय, रिसायकलिंग करत राहायचंय, जेणेकरून जमिनीचं आरोग्य, जमिनीचा भुसभुशीतपणा, जमिनीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता, जमिनीमध्ये योग्य पद्धतीने निचरा होणं, जमिनीमध्ये सूक्ष्म जीवाणूंचं कार्य वाढणं, संख्या वाढणं, जमिनीमध्ये आपल्या मित्रांची संख्या वाढणं, हे सगळं तुम्हाला या तणांमुळे होईल. आणि तण देई धन या पद्धतीने काम करत असताना जमिनीच्या आरोग्याबरोबर झाडाचं आरोग्य तुमचं मेंटेन ठेवेल. आणि ही सगळ्यात महत्वाची बाब, झाडाची इम्युनिटी वाढेल. झाडाची इम्युनिटी वाढली की हलक्या हलक्या औषधांना तुमचे येणारे रोग नियंत्रित होतील. तिथं नियंत्रित करण्यासाठी सूर्यप्रकाश हा घटक मुद्दामून तुम्हाला पुन्हा पुन्हा अडचण आठवण करून देतोय की सूर्यप्रकाश तुम्हाला तिथे उपयोगात येणार आहे, की झाड त्या पद्धतीने वाढता वाढता व्यवस्थितपणे तुम्हाला तण नियंत्रण करताना तण आपल्याला ग्रास कटिंगने कट करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला चौथ्या पाचव्या महिन्यातली बाग दिसेल आणि अशा पद्धतीने तुम्हाला या सगळ्या गोष्टी पाचव्या महिन्यामध्ये झाड दिसताना प्रामुख्याने स्ट्रेंथ आलेली दिसेल. खोडामध्ये स्ट्रेंथ आपल्याला पाचव्या महिन्यात जो बांबू लावलेला आहे त्या बांबूपेक्षा खोड चांगलं झालेलं दिसलं पाहिजे. जरा बांबू ताकदीचा लावा, तिथं जी व्यवस्थित आहे, कारण हे झाड जे आहे आपल्याला पहिल्या सहा महिन्यापर्यंत थोडा आधार देणं काळजीपूर्वक आहे. लेचा पेचा जर आपल्याला कुजलेला किंवा खराब असलेला जर बांबू निवडला तर अडचण येईल, त्यामुळे थोडंसं इथं आपल्याला काळजीपूर्वक निवड करताना पाचव्या महिन्यामध्ये आपल्याला खोड व्यवस्थित बांध पाचव्या महिन्यामध्ये खोड व्यवस्थित बांधता बांधता त्या बांबूचा आधार व्यवस्थित झाडाला राहावा आणि ते खोड बांबूपेक्षा जाड होईल अशा पद्धतीने काळजीपूर्वक व्यवस्थापन करा. इथं तुम्हाला पाचव्या महिन्यातली छाटणी याचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतोय. ह्याच्यामध्ये काय बघायचंय, काय अभ्यासायचंय किंवा काय सांगितलंय, माने साहेबांनी छाटणी कशी केली आहे पाचव्या महिन्यातल्या झाडाची, याचा काळजीपूर्वक तुम्ही व्हिडिओ ऐका. आणि याच्यामध्ये मी तुम्हाला एखादा दुसरा प्रश्न या व्हिडिओ नंतर विचारणार आहे, त्याचं उत्तर व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचं यावं अशी माझी अपेक्षा आहे.
आवाज वाढवा. दोन आवाज वाढवा. पाडवी या सगळ्या गोष्टी सांभाळत असताना काडीचं स्ट्रक्चर आणि पानाचं स्ट्रक्चर हे पण सांभाळणं गरजेचं असतं. आज या बागेमध्ये एक गोष्ट लक्षात येते आहे की प्रचंड काळी भारी जमीन असून सुद्धा पाण्याचं व्यवस्थापन, सेंद्रिय खताचा भरपूर वापर आणि अतिशय कमी रासायनिक खतांचा वापर नाहीच म्हटलं तर चालेल. त्या अनुषंगानं या जंगली झुडपाला आज आपल्याला प्रवीण एक खोड तंत्रज्ञानामध्ये छाटणीचं काम करत असताना पाचव्या महिन्यातली छाटणी प्रवीण माने साहेब करून दाखवत आहेत. यामध्ये एक गोष्ट त्यांच्या अनुभवातून.